शेताला कुंपण करून हजारो रुपयांचं उत्पन्न घेता येतं या गोष्टीवर अनेकांचा विश्वास बसणार नाही. मात्र बुलढाणा जिल्ह्यातील शेतकरी विष्णू वायाळ यांनी हा प्रयोग आपल्या शेतात यशस्वी करून दाखवलेला आहे.
शेतकरी मित्रांनो, शेताला कुठलाही खर्च न करता wall compound करणे आणि त्या वॉल कंपाऊंडच्या माध्यमातून लाखो हजाराचं उत्पन्न मिळवणे हा प्रयोग विष्णू वायाळ यांनी यांच्या शेतात केलेला आहे. तुम्ही बघू शकता, पूर्ण शेताला नैसर्गिक wall compound त्यांनी केलेला आहे. कुठलाही खर्च त्यांनी केलेला नाही आहे. प्लस ह्या वॉल कंपाऊंडच्या माध्यमातून ते हजारोचं उत्पन्न या ठिकाणी कमवत आहेत. तर शेतकऱ्यांनी कुठेतरी असा प्रयोग आपल्या शेतात देखील केला पाहिजे. नमस्कार.
नमस्कार.
ही आयडिया कशी सुचली तुम्हाला?
ही आयडिया म्हणजे पहिले आम्ही आमच्या शेडवर वेल उगले होती नैसर्गिक.
हां हां
त्यांचा आमचं जे नेट लावलेली होती साईडला, त्यांच्यावर ते वाल तयार झाला आणि त्यांच्या शेंगा येऊ लागल्या.
हां हां
त्या दिवशी आम्ही निर्णय घेतला की बुवा हे आपण शेतातही जर तयार केलं तर हे कंपाऊंड म्हणून उपयोगात येईल आणि याचा उत्पन्न चालू होईल.
अच्छा, आता किती एकराला wall compound केलं तुम्ही असं?
हे आता आम्ही सध्या हे 2 एकराला केलेलं आहे.
अच्छा, 2 एकराला केलेलं आहे.
आणि याचं साठी आम्ही कुठल्याही प्रकारचा खर्च केलेला नाही.
अच्छा.
आमच्याकडं चाऱ्यासाठी जी सुबाबूळ लावलेली बकऱ्याच्या चाऱ्यासाठी, त्याच्यापासून निघणारं जे मोठमोठी लाकडं आहेत हे आम्ही असे उभे केले, रोवले आणि त्याला तार बांधून आणि हे टायगर गुंडाळून त्याच्यावर हे वेलाची जून महिन्यात लागवड केली.
हां हां अच्छा.
आणि ते वर गेल्यानंतर आता याच्यातून रोही किंवा माणूस कोणीही आत जात नाही.
अच्छा, आता याला साधारण किती दिवस लागतात मोठं व्हायला?
हे जून महिन्यात लावल्यानंतर आता जवळपास हे नोव्हेंबर डिसेंबर महिन्यात उत्पन्न चालू होतं याचं.
अच्छा, साधारण 2 एकर जर आपण याला कंपाऊंड केलं तर किती उत्पन्न येतं?
जवळपास ते 2 एकरात तुम्हाला तुमची लांबी रुंदी याच्यावर अवलंबून आहे.
हां हां
परंतु आज रोजी मार्केट रेट याला 40 ते 50 रुपयांना म्हणजे ठोकमध्ये याची विक्री करतो आम्ही.
अच्छा अच्छा, 40 रुपये ते 50 रुपये किलो.
50 रुपये किलो.
अच्छा, हे जे तुमचं wall compound आहे खरोखर एक चांगला प्रयोग आहे. आता याची तुम्ही मार्केटिंग कशी करता, याच्यातून उत्पन्न कसं घेता?
आता हे आम्ही हराशीत देत नाही, कारण हराशीत त्याचं रेट कमी भेटतात आणि त्यातून आडत हमाली कट्टी, त्यामुळं आम्ही स्थानिक बाजारात जाऊन जे व्यापारी आहेत थेट त्यांच्याशी संपर्क करतो आणि त्यांना डायरेक्ट 40 ते 50 रुपये रेटनं त्यांना उधड मोजून देतो.
नाही. अच्छा अच्छा अच्छा. हां हां. अच्छा, बोल.
हे आता आम्ही सध्या याला मार्केट म्हणजे हराशीतही देत नाही आणि चिल्लरही विकत नाही.
अच्छा.
आम्ही स्थानिक बाजारात जाऊन जे व्यापारी आहेत त्यांना 40 ते 50 रुपये रेटनं त्यांना जागेवर माल पोच करतो.
अच्छा.
आणि याच्यापासून आम्हाला भरपूर शेंगा निघतात.
अच्छा, आता नवीन शेतकऱ्याला जर हे करायचं असेल तर तुम्ही काय सल्ला द्याल?
याच्यासाठी कुठल्याही प्रकारचा खर्च नाही आणि हे गावरान म्हणजे नैसर्गिक झाड आहे आणि याला फक्त पाणी, खत, नियोजन जर चांगलं केलं तर याचं उत्पन्न म्हणजे तुम्हाला हे बांधावरचं फ्रीमधले भेटलेलं उत्पन्न आहे.
हां हां. अच्छा अच्छा अच्छा.
याच्यासाठी शेत गुंतवलेलं नाही आणि त्याच्यासाठी
आणि हे किती दिवस टिकू शकतं हे wall compound?
हे आपलं सीजन काढतं
अच्छा, एक वर्ष तुम्हाला हे सहज.
आणि त्याच्यानंतर हा आम्ही याचा उपयोग बकऱ्याला पाला म्हणून बी आम्हाला हा डबल उपयोग घेतो याचा.
अच्छा, म्हणजे शेळीला पाला सुद्धा तुम्ही याच्यातून.
हा शेळी पालनात हा ज्या वेळेस याच्या शेंगा येणं बंद होतात त्याच्यानंतर हा पाला म्हणून शेळ्याला उपयोगाचा आहे.
अच्छा, म्हणजे तुम्ही याचे तिहेरी फायदे घेतायत की हे wall compound कुंपण म्हणून सुद्धा तुम्ही,
हा कुंपण म्हणून याच्यातून कुठल्याही प्रकारचा प्राणी एकदम आत प्रवेश करत नाही.
हा एक पहिला फायदा झाला.
हा
दुसरा, याच्यातून तुम्ही उत्पन्नही घेताय.
उत्पन्नही घेतो आणि तिसऱ्यांदा आमच्या इकडं शेळी पालन असल्यामुळं आम्हाला पाल्यासाठी हे खूप महत्त्वाचं झाड आहे आणि याला उन्हाळ्यातही पाला असतो, पाणी दिल्यानंतर
तिसरा म्हणजे शेळ्यांना पाला. ओके. अच्छा, जर उन्हाळ्यात पाणी दिलं तर याला.
पाला असतो.
ओके. शेतकरी मित्रांनो, खरं तर मला ही संकल्पना खूप आवडलेली आहे की तुमच्या शेताला मोफत कुंपण देखील होतंय आणि याच्यातून तिहेरी उत्पन्न सुद्धा घेतलं जातंय. महाराष्ट्रात फार कमी लोकांनी असा प्रयोग केलेला असेल. आपल्याला हे मनुबाईमध्ये विष्णू वायाळ यांनी हा छोटासा प्रयोग केलेला आहे आणि यशस्वी प्रयोग केलेला आहे. कुठलंही याच्यात नुकसान नाही, काय नाही. ज्या शेतकऱ्यांना रोहीचा त्रास आहे, ज्या शेतकऱ्यांना आपल्या बांधातून उत्पन्न घ्यायचं आहे, कारण बांध म्हणजे आपण जाण्या येण्यासाठी वापरतो, पण यांनी त्या बांधातून सुद्धा लक्ष्मी निर्माण केलेली आहे, म्हणजे एक प्रकारचं उत्पन्न सुरू केलेलं आहे. तर शेतकऱ्यांनी नक्कीच हा प्रयोग आपल्या शेतात करावा, याच्यात फार नुकसान होणार नाही, फायदाच होणार आहे. बरोबर ना?
बरोबर आहे.
शेतकरी मित्रांनो, शेताला लाखो रुपयाचं कुंपण करण्यापेक्षा अशा प्रकारे नैसर्गिक कुंपण जर तुम्ही केलं तर नक्कीच तुम्हाला याचा फायदा होणार आहे आणि यातून उत्पन्न देखील तुम्हाला मिळणार आहे.